रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण केल्यानंतर त्यांना सोडून दिलं जावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. मात्र रेबीजची लागण झालेल्या किंवा आक्रमक वर्तन दाखवणाऱ्या कुत्र्यांना न सोडता त्यांना श्वान आसरा केंद्रामध्ये ठेवण्यात यावं असंही या आदेशात स्पष्ट केलंय. भटक्या कुत्र्यांना सरसकट श्वान आसरा केंद्रामध्ये पाठवण्याच्या दोन सदस्यीय खंडपीठाच्या आधीच्या निर्णयाला न्यायालयानं स्थगिती दिली. भटक्या कुत्र्यांच्या संदर्भातल्या प्रकरणावरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी न्यायालयानं कार्यवाहीची व्याप्ती वाढवत सर्वच राज्यांना पक्षकार म्हणून घोषित केलं. न्यायालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या पशुसंवर्धन विभागाच्या सचिवांना नोटीस बजावली आहे आणि या समस्येचं निराकरण करण्यासाठी राष्ट्रीय धोरण तयार करण्याबाबत त्यांचं उत्तर मागितलंय. याशिवाय सर्व उच्च न्यायालयांकडे भटक्या कुत्र्यांच्या मुद्द्यावर प्रलंबित असलेल्या प्रकरणांची माहिती देखील न्यायालयानं मागवली आहे आणि या संदर्भातली सर्व प्रकरणं सर्वोच्च न्यायालयाकडे हस्तांतरित करण्याचे आदेशही दिले आहेत. कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी खायला घालण्याची परवानगी दिली जाणार नाही, तसंच भटक्या कुत्र्यांसाठी खास जागा तयार करावी असा आदेशही न्यायालयानं दिला आहे.